नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला असा प्रश्न येतो, सहा मित्र हॉटेलमध्ये जेवणा जेवल्यानंतर सहापैकी पाच मित्रांनी प्रत्येकी बत्तीस रुपये दिले, परंतु सहाव्या मित्राने सरासरीपेक्षा ऐंशी रुपये जास्त दिले, तर सर्व मित्रांनी एकूण किती रुपये खर्च केला? अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे की बा सहा जण जेवायला गेलेले, किती जण? सहा जण. त्यापैकी किती जणांनी? पाच जणांनी. किती? तर प्रत्येकी बत्तीस रुपये खर्च केले. आणि सहावा जो मित्र आहे, या सहाव्या मित्राने काय केलेलं आहे, तर या सरासरीपेक्षा ऐंशी रुपये जास्त दिलेले आहेत. तर हा सहावा मित्र म्हणजे यांच्यातला कर्ण, कर्ण दानशूर, यानं काय केलेलं आहे तर ऐंशी रुपये जास्त दिलेले आहेत. बर, तर आपल्याला विचारलेलं आहे की एकूण खर्च किती. तर अशा वेळेस काय करायचं, जो एक्स्ट्रा दिलेले पैसे आहेत किंवा अतिरिक्त दिलेले जे पैसे आहेत ते पाहायचे किती आहेत, ऐंशी रुपये. तर ते ऐंशी रुपये लिहिले आपण इथं. किती जणांबद्दल दिलेले आहेत तर पाच जणांबद्दल, म्हणून पाच काय करायचे याच्या भागिले द्यायचे. पाच न भागलं याला तर पाच एका पाच आणि सोळा पंच्याऐंशी, म्हणजे काय तर हे जे सोळा असतात हे सोळा म्हणजे प्रत्येक मित्रावरचे यानं सोळा रुपये दिलेले आहेत. बरं, पहिले या पाच मित्रांनी किती रुपये दिले होते तर या पाच मित्रांनी बत्तीस रुपये दिले होते. हे बत्तीस प्लस हे प्रत्येकाने सोळा रुपये द्यायचे होते पण ते त्यांनी दिले नाहीत, म्हणून हे सोळा. तर एकाच्या वाट्याला किती येत होते तर एकाच्या वाट्याला सरासरी अठ्ठेचाळीस रुपये येत होते. बर, किती विद्यार्थी आहेत तर सहा विद्यार्थी आहेत. मग काय होईल, अठ्ठेचाळीस गुणिला सहा is equal, आता याचा गुणाकार साईन आठ अठ्ठेचाळीस, हातच्या चार चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, म्हणजे त्या सहा मित्रांचे एकूण बिल असेल दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. त्या सहा मित्राचे एकूण बिल किती तर दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. धन्यवाद.